मुंबई म्हटलं की लोकलचा प्रवास ठळकपणे डोळ्यासमोर येतो. त्यापाठोपाठच मुंबईकरांचा बराच वेळ हा रस्तेमार्गे जातो. अनेकदा मुंबईकरांना ट्रॅफिकमुळे होणारा मनस्ताप देखील नेहमीच चर्चेचा विषय ठरला आहे. पण आता मुंबईकरांचा रस्ते मार्गे प्रवास सोयीचा व्हावा यासाठी विविध मोठे रस्ते प्रकल्प मुंबईत हाती घेण्यात आलेत. त्यापैकीच एक पश्चिम आणि पूर्व उपनगरांना जोडणारा गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रकल्प, ज्यात ट्विन टनल बांधण्यात येणार आहेत. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात या प्रकल्पाविषयी. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे सानिका चव्हाण. गोरेगाव मुलुंड लिंक रोड हा बारा किलोमीटर लांबीचा रस्ता पायाभूत सुविधा प्रकल्प आहे, जो मुलुंड आणि गोरेगावला जोडेल. घोडबंदर रोड, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आणि सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड नंतर गोरेगाव मुलुंड लिंक रोड हा मुंबईचा चौथा पूर्व पश्चिम कॉरिडॉर आहे. हा प्रकल्प बारा पॉईंट दोन किलोमीटरचा आहे. बीएमसीने संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खाली दोन बोगदे बांधण्याची यामध्ये योजना आखली आहे. पहिला चार पॉईंट सात किलोमीटरचा बोगदा गोरेगावमधील फिल्म सिटीपासून सुरू होईल आणि मुलुंडमधील खिंडीपाडा येथे संपेल. बोगद्याची खोली ही वीस ते एकशे साठ मीटर दरम्यान असेल. प्रस्तावित गोरेगाव मुलुंड लिंक रोड चार पॉईंट सात किलोमीटरचा दुहेरी बोगदा ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होईल असं महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पीय निवेदनात म्हटलं आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात नाहूर रेल्वे ओव्हरब्रिज बांधणं समाविष्ट आहे, ज्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे आणि एकूण कामं मे अखेरीपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. दुसऱ्या टप्प्यात गोरेगाव पूर्व आणि मुलुंड पश्चिम या दोन बाजूंच्या रस्त्याच्या रुंदीकरणाचा समावेश आहे. या प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्यात जी जी सिंग रोड आणि जी एम एल आरच्या जंक्शनवर उन्नत रस्ता आणि हेडगेवार जंक्शन येथे दुसरा उड्डाणपूल बांधणं समाविष्ट आहे. बोगद्यांचं बांधकाम, ज्यामध्ये गोरेगाव पूर्व येथे एक पॉईंट सहा किलोमीटरचा बॉक्स बोगदा आणि चार पॉईंट सात किलोमीटरचा दुहेरी बोगद्यांचा समावेश आहे. यासाठी कार्यादेश देखील जारी करण्यात आले आहेत. ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याची अंतिम मुदत आहे, जसं मी यापूर्वीच बोलले आहे. फेज तीन मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानांतर्गत टनेल बोरिंग मशीनच्या सहाय्यानं तेरा मीटर अंतर्गत व्यासासह चार पॉईंट सात किलोमीटर लांबीचा दुहेरी बोगदा आणि फिल्म सिटी परिसरात एक पॉईंट सहा किलोमीटर लांबीचा बॉक्स बोगदा आणि अप्रोच रस्त्यांचं बांधकाम करण्यात येईल. या कामात नवीन तंत्रज्ञानावर आधारित दोन नवीन टीबीएमचा वापर केला जाणार आहे. बोगद्याच्या वाहतुकीसाठी अद्ययावत नियंत्रण कक्ष, बोगद्याच्या आत हवेच्या गुणवत्तेचं निरीक्षण करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक उपकरणं, अत्याधुनिक आपत्कालीन दूरध्वनी यंत्रणा आणि आधुनिक आग प्रतिबंधक व्यवस्था याचा समावेश असणार आहे. मुलुंड गोरेगाव जोड रस्ता पूर्ण झाल्यानंतर मुलुंड ते गोरेगाव हे अंतर पूर्ण करण्यासाठी केवळ वीस मिनिटांचा कालावधी लागणार आहे. सध्या या मार्गावर प्रवास करण्यासाठी एक तासांचा कालावधी लागतो, मात्र आता हा प्रवासाचा वेळ निम्मा वाचणार आहे. या मार्गामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील सुटणार आहे. भविष्यात वर्सोवा ते दहिसर हा कोस्टल रोड देखील या मार्गाला पॅकेज बी अंतर्गत बांगूर नगर ते माइंडस्पेस मालाड या ठिकाणी जोडला जाईल, जो पश्चिम उपनगरातून पूर्व उपनगरामध्ये थेट प्रवेश प्रदान करेल.
ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.